जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. तर बातमी आहे कर्जमाफी दोन हजार चोवीस संदर्भात. तर मित्रांनो, खूप दिवस झाले राज्यामध्ये कर्जमाफी होणार आहे या संदर्भात प्रस्तावावरती प्रस्ताव मित्रांनो जाहीर होत आहेत आणि शेतकऱ्यांना खूप दिवसांपासून या कर्जमाफीची मित्रांनो आतुरतेनं वाट पाहत आहेत. मात्र मित्रांनो, आता एक ऑफिशियली जी आर या कर्जमाफी संदर्भात जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांना किती कर्जमाफी होणार आहे, कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना काय लाभ होणार आहे, कितीपर्यंत लाभ आपल्याला या कर्जमाफी संदर्भात होणार आहे, सर्व अपडेट मित्रांनो स्पष्टता आपल्या पुढे आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. आणि जे शेतकरी मित्रांनो नियमित कर्जफेड करतात अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांना मित्रांनो काही अनुदान मिळणार आहे, त्या संदर्भात याद्यासुद्धा जाहीर झालेल्या आहेत. त्या याद्या पाहणार आहोत आपण. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची यादी पाहायची असेल तर कमेंट करा तुमच्या जिल्ह्याचं नाव, त्या ठिकाणी तुम्हाला यादी प्रोव्हाइड करून दिली जाणार आहे. तर आपण सर्व अपडेट पाहूया. पण पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्राच्या व राज्याच्या अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की वर्ष दोन हजार चोवीसमधला सगळ्यात ज्वलंत आणि सर्वात आशेचा मुद्दा म्हणजेच की कर्जमाफी दोन हजार चोवीस. तर महाराष्ट्र राज्यात कर्जमाफी देण्याचा जो प्रयत्न चालू आहे ना मित्रांनो, त्याची सुरुवात झाली होती विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर. तर निवडणुकांच्या अगोदर मित्रांनो महायुती सरकारनं असं जाहीर केलेलं होतं की राज्यात आम्ही सरसकट कर्जमाफी करणार आहोत. तुम्ही मित्रांनो तो व्हिडिओ क्लिप ऐकली असेल किंवा लाईव्हमध्ये तुम्ही असाल मित्रांनो त्या ठिकाणी तेव्हाचे मित्रांनो उपमुख्यमंत्री जे आताचे मुख्यमंत्री आहेत म्हणजेच की आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी मित्रांनो घोषणा केलेली होती की राज्यामध्ये शेतकऱ्यांचं सरसकट सातबारा कोरा करणार आहोत. मित्रांनो स्पष्टता त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करणार आहोत, कोरा सातबारा करणार आहोत. मात्र मित्रांनो निवडणुका लागून एक महिना पूर्ण होत आहे, त्या संदर्भात अजूनही मित्रांनो अशी अपडेट समोर येत नाही आहे की राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आहे किंवा लाभार्थी शेतकऱ्यांची याद्या आपल्याला कुठं पाहायला मिळणार आहेत. तर कर्जमाफीबद्दल मित्रांनो हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा खूप मोठे प्रस्ताव मांडण्यात आले, वादविवाद चालले, विरोधकांकडून सुद्धा मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारण्यात आले की तुम्ही सांगितलेलं होतं की कर्जमाफी करणार आहोत, पण तुम्ही कर्जमाफी करणार कधी आहात? या संदर्भात मित्रांनो विरोधकांची सुद्धा मोठी भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी राज्यभरातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट देत मित्रांनो मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्र सरकारकडून मित्रांनो एक नमुना प्रस्ताव जाहीर करण्यात आलेला होता. तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो मी की मागील काही दिवसांमध्ये एक नमुना प्रस्ताव पारित करण्यात आलेला आहे आणि तो नमुना प्रस्ताव काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं, पण एकदा पुन्हा सांगतो कारण की काही शेतकरी आपल्याकडे नवीन आहेत मित्रांनो. ज्यामध्ये त्या नमुना प्रस्तावामध्ये मित्रांनो पहिला मुद्दा असा मांडलेला होता की ज्या शेतकरी मित्रांनो अल्पभूधारक भूधारक असतील, लक्षात ठेवा, एकदा सांगणार आहे की जे शेतकरी मित्रांनो अल्पभूधारक असतील असे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होणार आहे, म्हणजेच की त्या शेतकऱ्यांचे सातबारा कोरा होणार आहे. तर मित्रांनो अल्पभूधारक शेतकरी म्हणजेच की काय, तर पाच एकर मर्यादेच्या अंदर ज्यांची शेती असेल असे शेतकऱ्यांचा मित्रांनो संपूर्ण सातबारा कोरा करणार आहेत, अशी माहिती मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली होती. तर दुसरा मुद्दा असा आहे की जे शेतकरी अल्पभूधारक नसतील, म्हणजे ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा मर्यादित जास्त जमीन असेल असे शेतकऱ्यांचं साडेतीन लाखांपर्यंत कर्ज माफ करणार आहेत आणि त्यांना सरसकट कर्जमाफी नाही मिळणार आहे. तिसरा मुद्दा त्यांनी असा मांडला होता की राज्यभरात जे शेतकरी नियमित कर्जफेड करत असतात, म्हणजे जर तुम्ही नियमित कर्जफेड करत असाल तर तुम्हाला सत्तर ते नव्वद हजार रुपये असं अनुदान जाहीर करण्यात येणार आहे. तर तुम्हाला सांगतो की अल्पभूधारक शेतकरी यांना कर्ज मित्रांनो मिळत किती असते, जास्तीत जास्त मित्रांनो पन्नास हजारापासून तर एक लाखांपर्यंत कर्ज हे अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलं जात असतं. आणि ते कर्ज मित्रांनो जर माफ केलं माफ करणं शेत सरकारसाठी कोणती मोठी गोष्ट नाही आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो की अल्पभूधारक शेतकरी जास्तीत जास्त त्यांचं कर्ज पन्नास हजार असते आणि ते माफ होणं मित्रांनो काही मोठी गोष्ट नाही आहे. माफ कर्ज होणं मित्रांनो मोठी गोष्ट अल्पभूधारक नसलेल्या शेतकऱ्यांचं आहे, कारण की त्यांच्या अंगावरती मित्रांनो साडेचार ते पाच लाखांपर्यंत कर्ज आहे. आणि जे शेतकरी नियमित कर्जफेड करत असतात, म्हणजेच की जे शेतकरी नियमित कर्ज भरत असतात अशा शेतकऱ्यांना मित्रांनो वार्षिक तर पन्नास हजार रुपये अनुदान पहिल्यांपासून मिळत आहे मित्रांनो. त्यामध्ये दोन ते वीस हजार रुपये तुम्ही वाढवत आहात, म्हणजेच की पन्नास ते सत्तर हजार रुपये वार्षिक अनुदान तुम्ही त्यांना देत आहात. पण मात्र तुम्ही चार लाखांपर्यंत कर्ज माफ करत आहात तर त्या शेतकऱ्यांसाठी अन्यायाची बाब आहे. तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा लक्षात ठेवता तुम्हाला कर्जमाफी करावी लागणार आहे, असा सुद्धा मित्रांनो प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. जो प्रस्ताव सरकारने मांडलेला होता मित्रांनो तो एक नमुना प्रस्ताव होता, म्हणजे त्यामध्ये फक्त बदल करणार असं सांगितलं होतं आणि त्यामध्ये बदलसुद्धा होत आहेत मित्रांनो. तो नमुना प्रस्ताव याच्यासाठी पारित केला होता की राज्यभरात विधो विरोधकांनी जो आरो आरोप मित्रांनो यांच्यावरती केलेला होता महायुती सरकारवर, तो आरोप हटवण्यासाठी एक नमुना प्रस्ताव पारित करण्यात आलेला होता. त्या संदर्भात कर्जमाफी करण्याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले होते. तुम्हाला सांगतो की कर्जमाफी आता एक नवीन प्रस्ताव जाहीर करण्यात येणार आहे आणि तो प्रस्ताव आपल्या नवीन वर्षानिमित्त पाहायला मिळणार आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात जो निर्णय आहे मित्रांनो तो एक दोन दिवसांमध्ये लागणार आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार याबाबत मित्रांनो अजूनही काही स्पष्टता माहिती येत नाही आहे. तुम्हाला सांगतो की कर्जमाफी सरसकट माफ अल्पभूधारक शेतकऱ्यांचं होणार आहे. गॅरंटी मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांची शेती पाच एकरपेक्षा कमी असेल अशा शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ होणार आहे मित्रांनो, गॅरंटी सांगतो. पण जे शेतकरी अल्पभूधारक नसतील त्यांची मर्यादा वाढवण्यात येणार आहे. म्हणजे साडेतीन जर लाख त्यांची मर्यादा आता ठरवली आहे तर ती मित्रांनो साडेचार लाखसुद्धा होऊ शकते किंवा चार लाख तरी होऊ शकते. या संदर्भात मित्रांनो महत्त्वाचे अपडेट येत आहेत. तुम्हाला सांगतो की मर्यादा वाढवून काही फरक पडणार नाही आहे. शेतकऱ्यांच्या अंगावरती खूप मोठं कर्ज आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांना सरसकट कर्ज माफ करावी लागणार आहे आणि लाभार्थी शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा आता पात्र करण्यात येत आहेत. तुम्हाला सांगतो की कर्जमाफीबद्दल महाराष्ट्रात फक्त सध्या तरी अठरा जिल्ह्यांची नावे मित्रांनो समोर आलेली आहेत की सर्वप्रथम म्हणजे की पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र राज्यात फक्त अठरा जिल्ह्यांना कर्जमाफी होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आणि त्यापैकी फक्त सध्या अर्ध्या जिल्ह्यांनाच मित्रांनो कर्जमाफी देण्यात येणार आहे. ही बाब कुठपर्यंत आपल्याला चांगली वाटते या संदर्भाचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागणार आहे. तर महाराष्ट्र राज्यात फक्त अठरा जिल्ह्यांची नावे अजूनही समोर आलेली नाही आहे, परंतु तुम्हाला सांगतो की पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यांची कर्जमाफी होणार आहे. आणि या संदर्भात माहितीसुद्धा मुख्यमंत्र्यांचे जे कृषी मंत्री आहेत, जे नवीन कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी माहिती दिलेली आहे. आणि त्यांनीसुद्धा हे सुद्धा सांगितलं की राज्यातील शेतकऱ्यांचं लवकरात लवकर आम्ही कर्ज बाबीबद्दल विचार करत आहेत. तर तुमच्या तालुका आणि तुमच्या जिल्ह्यानिहाय मित्रांनो प्रस्ताव मागण्यात आलेले आहेत. तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहता तर तुम्हाला तुमच्या डी एमकडून तुमच्या तालुक्याचे प्रस्ताव मागण्यात आलेले आहेत आणि डी एमला मित्रांनो कृषी मंत्र्यांकडून प्रस्ताव मागण्यात आलेले आहेत. हे सर्व मित्रांनो निकष राज्य सरकारकडे जेव्हा जाणार आहे तेव्हा मित्रांनो कृषी मंत्रालयात एक महत्त्वाची बैठक सत्तावीस डिसेंबर रोजी होणार आहे आणि या बैठकीमध्ये मित्रांनो डायरेक्ट फायनल ऑर्डर होणार आहे आणि हे फायनल ऑर्डर असणार आहे कर्जमाफी संदर्भात. त्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना काय न्याय मिळणार आहे, अल्पभूधारक नसणाऱ्या शेतकऱ्यांना काय न्याय मिळणार आहे व जे शेतकरी नियमित कर्ज फेड करतात यांच्यासाठी काय तरतूद असणार आहेत याबद्दल मित्रांनो एक महत्त्वाचा आणि मोठा प्रस्ताव पुन्हा पारित करण्यात येणार आहे. आणि ऑफिशियली जी आर मित्रांनो सत्तावीस ते अठ्ठावीस तारखे येण्याच्या चान्स दिसत आहेत आणि शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा जी आर आल्यानंतर त्वरित पोर्टलवरती लागण्यात येणार आहेत. तर पोर्टलवरती म्हणजे तुम्हाला कुठं याद्या पाहिजे आहेत तर सांगतो, तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर याद्या पाहू शकता किंवा तुमच्या तहसील तालुक्यानिहाय याद्या लागणार आहे त्या ठिकाणी पाहू शकता. याद्या जर नाहीच मिळाल तुम्हाला तर तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका, मी तु सुद्धा तुम्हाला याद्या प्रोव्हाइड करून देऊ शकतो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.